नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. डेली करंट अफेअरचा हायलाइट्स जे रोज सकाळी 7 वाजता आपण बघत असतो आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिनाच्या दिवशीचे जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडीचे हायलाइट्स आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शॉर्ट बट स्वीटमध्ये लवकरात लवकर बघून घेऊयात. एक अभ्यासाची रिव्हिजनची सुरुवात किंवा अभ्यासाची सुरुवात तुमच्या ह्या आपल्या लेक्चरने होत असते. ओके, कालच्या किंवा मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं, नोवाक जोकोविच हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? नोवाक जोकोविच कोणत्या देशाचे खेळाडू होते आणि हे टेनिसचे महानतम खेळाडू आहेत. संपूर्ण जगामध्ये सर्वात जास्त टेनिसचे जे काही स्पर्धा कोणी खेळले असेल, टेनिस मॅचेस सर्वात जास्त कोणी खेळला असेल तर ते येतं नोवाक जोकोविच, जे की सर्बिया या देशाचे खेळाडू होतं. पर्याय क्रमांक 2. सर्बिया ज्या देशाची राजधानी आहे बेलग्रेड. सर्बियाची राजधानी काय असेल? बेलग्रेड आहे. स्पेनचे राफेल नदाल आहेत आणि स्पेनची राजधानी आहे माद्रिद. माद्रिद ही स्पेनची राजधानी आहे. बेलारूसची राजधानी मिन्स्क आहे. मिन्स्क ही बेलारूसची राजधानी आहे आणि अरिना सबालेंका हे बेलारूसचे व्यक्ती आहेत आणि जपानची राजधानी टोकियो आहे. आणि नाओमी ओसाका हे प्लेअर जे आहेत, नाओमी ओसाका हे जपानचे आहेत. महत्वाचे क्वेश्चन तुमच्या समोर. आणि ज्या मुलाने आपलं डेली आपलं जो काही स्पेशल GK बॅच 6 महिन्याची बॅच जर अनुभवस्टडीच्या ॲप इन्स्टॉल केलं नसेल तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये बॅच ॲप इन्स्टॉल करा. त्याच्यामध्ये तुम्हाला बॅचेस आहेत, हे बॅच तुम्हाला नक्की घ्यायचं आहे. स्पेशल GKची बॅच आहे, 6 महिन्याची व्हॅलिडिटी राहील. कोणताही व्हिडिओ किती वेळा तुम्ही बघू शकता, किती वेळा मग तुम्ही 6 महिन्यामध्ये 100 वेळा बघा, काही अडचण नाही. त्यावेळेस तुमचं पाठ होऊन जाईल. फक्त आणि फक्त 210 रुपयाची बॅच आहे. Let start. महत्वाचा पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे. दरवर्षी SRPF, ज्याला आपण स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणतो आपण, या SRPFचा रेजिंग डे हा कधी साजरा केला जातो? दरवर्षी असतो रेजिंग डे SRPFचा, तो म्हणजे 6 मार्चचा. ओके, 6 मार्च. कमेंट बॉक्समध्ये सांगा की या SRPFचं स्थापना वर्ष कोणतं आहे, म्हणजे कोणत्या वर्षी स्थापना झाली होती. नुकत्याच हवामान बजेटवर लक्ष केंद्रित करणारे भारतातील पहिले शहरी केंद्र कोणते बनले आहे? भारतातील पहिले शहरी केंद्र कुठले असेल ते हवामान बजेटवरती लक्ष केंद्रित करणार आहे, ते आहे अहमदाबाद. अहमदाबाद जे की साबरमती नदीच्या काठी येतं आणि कुठे येतं हे? हे तर गुजरात राज्यामध्ये. लक्षात ठेवा, नरेंद्र मोदी क्रिकेट स्टेडियम पण तिथंच आहे. नुकतेच बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे, ज्याला आपण म्हणतो Bar Council of India BCI. आणि ह्याच्या अध्यक्ष बनले तर डॉक्टर मनन कुमार मिश्रा. मनन कुमार मिश्रा हे बनले तर बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष. नुकतेच संरक्षण लेखा महानियंत्रक CGDA म्हणतो आपण, म्हणून कोणाही पदभार स्वीकारलेला आहे. भारताचे नवीन संरक्षण लेखा महानियंत्रक बनले तर त्यांचं नाव आहे डॉक्टर मयांक शर्मा.
डॉक्टर मयंक शर्मा, लक्षात ठेवा. ओके, डॉक्टर मयंक शर्मा हे बनले जातात CGDA. नुकतेच भारतातील पहिले विश्वशांती केंद्राचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? हे भारतातील पहिलं विश्वशांती केंद्र असणार आहे आपल्या गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी. ओके, गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी आहे. आणि गुरुग्राम या ठिकाणी भारतातील पहिलं ग्रेन ATM देखील आहे, त्या ठिकाणी ISA international solar alliance headquarter देखील येतं. नुकतेच विराट कोहली हे 300 वन डे सामने खेळणारे कितवे भारतीय खेळाडू बनलेले आहेत? कितवे भारतीय खेळाडू आहेत जे 300 मॅचेस त्यांनी खेळलेले आहेत, हे कोण असतील? तर 300 मॅचेस खेळणारे सातवे भारतीय व्यक्ती बनले ते लक्षात ठेवा. कितवे? सातवे भारतीय व्यक्ती बनलेले आहेत. नुकतेच महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्र राज्याच्या पंचायत राज समिती आहे त्याच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे भोकरदनचे आमदार, त्यांचं नाव आहे संतोष दानवे. संतोष दानवे, संतोष दानवे. सुपर क्लीन लीग 2025 म्हणतो आपण, ह्याच्यामध्ये 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या स्वच्छ शहरामध्ये भारतातील सर्वात स्वच्छ शहर कुठलं असेल तर ते परत एकदा म्हणले इंदोर. इंदोर आहे, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे, इंदोर IMP. नुकतेच मुंबई येथे कोणाच्या हस्ते एक देश एक बंदर, बंदर जेवढे पण मोठे मोठे बंदर आहेत त्या बंदरांचं व्यवस्थापन योग्य करण्यासाठी किंवा जेवढे पण वाहतूक आहे ते चांगलं करण्यासाठी एक देश एक बंदर हे उद्घाटन करण्यात आलं मुंबई या ठिकाणी. कोणाच्या हस्ते? तर भारताचे केंद्रीय बंदर विकास मंत्रालयाचे मंत्री, त्यांचं नाव आहे सर्वानंद सोनोवाल. सर्वानंद सोनोवाल यांनी त्याचं उद्घाटन केलं आहे आपल्या मुंबई या ठिकाणी. एक बंदर एक. ओके, हे होते महत्वाचे क्वेश्चन. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये, अत्यंत महत्वाचं आहे. कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत चला, कारण तुम्हाला त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी येऊन पण तुम्हाला याचं उत्तर बघायचं आहे की आपण दिलं उत्तर बरोबर आहे की नाही, चुकीचं आहे ते. आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न केलात तर तुमच्या डोक्यामध्ये फिट राहतं, परफेक्ट राहतं आणि एक चिरकाल टिकतं ते. महाराष्ट्राचे सध्या मुख्य सचिव कोण आहेत? खूप वेळेस क्वेश्चन विचारला आहे. महाराष्ट्राचे सध्या मुख्य सचिव कोण आहेत? ऑप्शन तुमच्या समोर आहेत. चला, नुकत्याच जे सेबी आहे या सेबीचे अध्यक्ष, अच्छा, याचे जे काही हे अशा प्रकारचे प्रश्न असतात आपले. डेली करंट अफेअरची बॅच आहे आपली. या डेली करंट अफेअरची बॅचमध्ये अशा प्रकारचे प्रश्न, त्याचे विश्लेषण खूप छान पद्धतीने आपण करत असतो. तर ही जी बॅच आहे ना, ही बॅच साधारणतः 49 रुपयाची बॅच आहे. किती रुपये? 49 रुपयाची बॅच आहे. डेली करंट अफेअरची बॅच म्हणतो आपण त्याला. पर मंथ 49 रुपये. आणि अनुभव स्टडीच्या ॲपवरती तुम्हाला हे भेटेल. PDF पण मी जशाच्या तसं मी तुम्हाला शिकवलं असतं, त्याचं पण मी तुम्हाला PDF वर देत असतो. ॲपची लिंक कमेंट बॉक्समध्ये एकदा चेक करा, इन्स्टॉल करा किंवा सरळ सरळ गुगल प्ले स्टोर जाऊन हे नाव सर्च करा. व्हाईट लोगोमध्ये हा लोगो आणि हा लोगो तुम्हाला दिसून जाईल. तुम्हाला ॲप इन्स्टॉल करायचा आहे. त्या ठिकाणी 49 रुपयाचा कोर्स एकदा घेऊन बघा, आवडलं तर दर महिन्याला घ्या, नसेल आवडलं तर नका घेऊ. ओके, चला. आणि रोज रात्री आपण एक नवीन सिरीज सुरू केली होती. नवीन सिरीज आहे स्वप्नपूर्ती सिरीज. काल आपण लाईव्हला घेतलं होतं काल परवा, आणि आज आपण घेणार आहोत. ओके, असे भरपूर जे आहेत ना हे याच्यामध्ये GKचे प्रश्न मी विश्लेषण करत असतो. हे नवीन सिरीज रात्री 9 वाजता बघायला विसरायचं नाही लाईव्ह यूट्यूबवरती. बाकी अनुभव स्टडीचं हे ॲप आहे, यूट्यूब चॅनल, त्याला सबस्क्राईब करा. आवडलं तर व्हिडिओ तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि इंस्टाग्राम आणि टेलिग्राम चॅनल पण आहे आपले, नक्कीच तुम्ही फॉलो करू शकता. तेवढपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. Thank you, Jai Hind.